गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त स्वस्तच असताल, मजेत असताल. आता आम्ही निघालो आहेत. आज आमचा शेगावचा दुसरा दिवस आहे. कालच आम्ही आलेलो आहे. तर आज दुसरा दिवस आहे दर्शनाचा. तर आम्ही आता आज शेगाव गजानन महाराजांचं दर्शनाला निघालो आहे. आता तयारी, हे बघा, हे तयार होत आहेत. आता मग आम्ही खाली जाऊन, हे रूममध्ये आहोत आम्ही. आता खाली जाऊन मग तिथे चहा वगैरे पिऊ आणि आम्ही दर्शनाला जाऊ. आज सकाळपासून प्रचंड गरम होते. हे बघा, कूलर लावलेला आहे तरीसुद्धा घामाच्या धारा चालू आहे. भयंकर गरम होते. आता हेही तयार झाले, हाय करा. चला तर मग आता आपण दर्शनाला जाऊया. नाश्त्यासाठी कुपन घ्यावं लागतं. त्या कुपन घेण्यासाठी एवढी गर्दी होती. हे बघा, हे उभं गेलं रांगेत, ते म्हणले मी उभा राहतो. हे बघा, गर्दी काही सरतच नव्हती, भयंकर गर्दी होती. आणि मी थांबले तिथे बाहेर. हे बघा, आतमध्ये सुद्धा सोडायच्या आधी भयंकर आतमधली गर्दी कमी झाल्याशिवाय हे सोडत नव्हते. यानंतर आमचा नंबर लागणार होता. अजून यांना काही ते टोकन घ्यावं लागतं, तिथं रिसीट घ्यावं लागती आणि मग आम्हाला नाश्ता मिळणार होता. आम्ही दर्शनाला निघालो, पण आमच्या गाडीचा खोळंबा आज रात्री आम्ही आजची ट्रेन होती ना, पण ती 27 तास लेट असल्यामुळे सगळा खोळंबा उडाला. आम्ही आता हो ना, 27 तास. त्याच्यामुळे आम्ही ह्या ट्रॅव्हल्स, कल्याणी ट्रॅव्हल्सच्या इथं आलेलो आहे. का तर प्रायव्हेट हे गाडी करण्यासाठी, तिकीटं काढण्यासाठी. आता बघूया, तात्काळमध्ये जर मिळत असेल तर तात्काळची पण तिकीटं काढायची. सगळीकडे प्रयत्न चालू आहेत. जिथे तिकीट मिळेल ते आम्ही काढून निघणार आहेत. आज रात्रीची ट्रेन होती ना. आता बघा, हे बघा, रस्त्याने गर्दी आणि ऊन, भयंकर ऊन आहे, खूपच ऊन आहे. आता इथं बसून राहिलो दुकानामध्ये, काय करणार ना आता. जोपर्यंत तिकीट कन्फर्म होत नाही तोपर्यंत आता इथं बसून राहिलो. दिसतं का तुम्हाला हे कल्याणी ट्रॅव्हल्स म्हणून आहे. हा बघा, हा गेलाय ट्रॅव्हल्सवाला, कुठं बाहेर गेलेला आहे. येतो म्हटलंय 5 मिनिटात, त्यासाठी आता बसून राहिलो आहे. आता मिस्टर पण, बघा, मिस्टर पण आहे तिथे थांबलेले.
ते पण आता तात्काळची तिकीट मिळतात का दुसऱ्या ट्रेनची ते पाहत आहेत. त्याची वेटिंग चालू आहे. कॉल येतो का ते ते चालू आहे त्यांचं. कल्याणी ट्रॅव्हल्सवाला 10 मिनिटांनी दुकानावर आला, बाहेर गेलेला. आणि हे शेवटी म्हटले आता आता आमची तिकीटं तू बुक कर, कारण का तात्काळमध्ये काही होत नाही आहे. आझाद हिंदचे ते 27 तास लेट असल्यामुळे ती गाडी ती कॅन्सल केली आम्ही. आता ह्यांना पण उन्हामुळे ना तहानसारखी लागत होती, गार पाण्याची बाटली आणली आणि त्यांनी आता कन्फर्म करून आमच्या तिकीटं ट्रॅव्हल्सची काढलीत. आणि आम्ही तिकीट काढून आता दर्शनासाठी चाललो आहे. हे पुढे आणि मी मागे होते. एवढं ऊन होतं, टोपी घातल्याशिवाय पर्याय नाही, कारण का मी काही स्कार्फ नेलेला नव्हता. ह्यांना हाक मारते ते, अहो किती पुढे तुम्ही, थांबा जरा 2 मिनटं. मी मागे हळूहळू जात होते त्यांच्या मागे. माझ्या चपला.
हे कुठे? हा दे ना. हा हा.
प्रचंड गर्दी आहे.
नाही म्हणा.
खूपच गर्दी आहे. बापरे, किती गर्दी बघा, प्रचंड गर्दी आहे आज. एखादी जत्रा असते ना, जत्रेसारखी गर्दी झाली. काही जास्त म्हटलं तर चालेल, भयंकर गर्दी आहे. चला, टोपी घेऊन टाकायची होती आपण. चला.
मध्ये चला ती.
लाईन.
आणि जेव्हा
कुठून वळवली लाईन बघा ना. बाप रे, कुठून कुठून वळवली लाईन बघा ना. गर्दीच तेवढी तर काय. कुठून लाईन वळवली आहे. बाहेर जाण्याचा मार्ग. आता आम्ही निघालोय दर्शन घेऊन, तरी सुद्धा बघा किती गर्दी आहे. ऊन, मी म्हणते ऊन तर भयंकर आहे.
बघा केवढी गर्दी अजून सुद्धा. आमची निघायची वेळ झाली तरी गर्दी खूप आहे, प्रचंड गर्दी आहे, प्रचंड. सेवार्थ पादत्राणे चप्पल स्टँड. हे गेलेत पुढे आता चपल्या घेण्यासाठी. त्यांच्या मागे मागे मी चालली.
नाश्ता बरोबर झालेला होता. जेवण नाही, 10 वाजता नाश्ता केला आणि पहिलं ते गाडीचं ते करत गेलो ना पाहिजे ते काढलं ना ते 9ला गाडी आहे.
लाईट गेली बघा.
2700 दोघांना. हो, नको नको नको.
लाईट गेली.